नमस्कार. आपलं शरीर हे एक मंदिर आहे. त्याची योग्य पद्धतीने काळजी घेणं हे आपल्या आरोग्याची खरी सुरुवात आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी उपचार पद्धती जी प्राचीन काळापासून आयुर्वेदात तिचे वर्णन आढळते, ती म्हणजे कांस्य थाळी पादाभ्यंग थेरपी. तर सर्वप्रथम जाणून घेऊयात पादाभ्यंग म्हणजे काय. पादाभ्यंग म्हणजे तळपायाची विशेष मसाज प्रक्रिया. पाद म्हणजे पाय आणि अभ्यंग म्हणजे मालिश. या पादभ्यंग उपचार पद्धतीचे चरकसंहिता, सुश्रुतसंहिता यासारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आढळतो. पूर्वीच्या काळी तळपायाची कास्याच्या वाटीने मसाज केल्या जायची. आपले तळपाय हे केवळ शरीराचा शेवटचा भाग नाही, तर शरीरातील अनेक महत्त्वाच्या स्नायू, मज्जा, अवयव यांचे प्रतिबिंब असतात. आपल्या पायामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या स्नायूंचे, ऑर्गनचे पॉईंट्स आहेत, ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स आहेत. कांस्य थाळी म्हणजे काय? का तर कांस्य थाळी ही विशेष धातूची बनवलेली एक पारंपरिक थाळी आहे, ज्यामध्ये तांबे, जस्त आणि टीन यांचं संयोजन असतं. ही धातू शरीराच्या ऊर्जेला संतुलित करतात, उष्णता नियंत्रित करते आणि चयापचय प्रक्रियेला सकारात्मक सकारात्मक परिणाम मिळतो. एक विशिष्ट तेल किंवा तिळाचं तेल किंवा तूप वापरून मसाज केला जातो. कांस्य थाळीचा वापर करून मसाज केल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत मिळते. कांस्य थाळी म्हणजेच पादभ्यंगाचे फायदे जाणून घेऊयात. तणाव, थकवा आणि मानसिक अस्वस्थता दूर होते. शुगर, बी पी रिव्हर्स होते. झोप येत नसेल तर झोपेला चांगला परिणाम मिळतो. डोकेदुखी त्याला पण आराम मिळतो. रक्ताभिसरण सुधारते, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते. वात, पित्त, कफ तिन्ही दोषाचे संतुलन व्यवस्थित होते. थायरॉइड थायरॉइडला पण पूर्णपणे आराम मिळू शकतो.
ही थेरपी कशी केली जाते जाणून घेऊयात. सर्वप्रथम व्यक्तीच्या प्रकृतीनुसार म्हणजेच वात, पित्त, कफ यानुसार तेलाची निवड केली जाते किंवा औषधी तेलाची निवड केली जाते. त्यानंतर कांस्य थाळीमध्ये तेल घेऊन विशिष्ट गरम पद्धतीने सौम्य दाबाने तळपायावर वर्तुळाकार हालचालीत मसाज केले जाते. हा मसाज साधारणतः दहा ते पंधरा मिनिटापर्यंत केला जातो. मसाजनंतर काही वेळ पाय हलके काही वेळाने पाय हलके होते, जेणेकरून पायामधील ऊर्जेचा पुरवठा पूर्णपणे सुरळीत होतो. त्यामुळे या थेरपीचा पूर्णपणे फायदा मिळतो. ही थेरपी पूर्णपणे सेफेस्ट, फास्टेस्ट आणि इकॉनॉमिकली बेस्ट आहे. कोण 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 याचा फायदा घेऊ शकतो? या थेरपीचा लहान मुलांपासून वयस्कर माणसापर्यंत सगळेच जण फायदा घेऊ शकतात. ज्यांचे तळपाय दुखत असेल, हातापायाला मुंग्या येत असेल, पोटऱ्या दुखत असेल, बी पी, शुगर, थायरॉइड, गुडघेदुखी या सगळ्या याच्यावर याला चांगल्या पद्धतीने आराम मिळतो. फ्री डेमो सेक्शनसाठी फ्री डेमो सेक्शनसाठी Swaraj Malish Nisargupchar Kendra, साराभूमी, बजाजनगर, छत्रपती संभाजीनगर. कांस्य थाळी पादभंग ही एक अशीच उपचार पद्धती आहे जी तुम्हाला देईल नवचैतन्य, नवी झोप आणि नवा उत्साह. आजच अनुभव घ्या. तर करा विजिट Swaraj Malish Nisargupchar केंद्रामध्ये कांस्य थाळी थेरपी.